सुहास भैयाचा. अरे एकच भैया, सुहास भैया, एकच भैया, सुहास भैया, एकच भैया, सुहास भैया.
स्वर्गीय अनिल भाऊ बाबर व युवा नेते सुहास बाबर यांचे कट्टर समर्थक व सरपंच अजित हिम्मतराव जाधव यांचे मार्गदर्शक मान्य संपतराव लक्ष्मण जाधव यांची श्रीनाथ विकास सोसायटी आळसंदच्या चेअरमनपदी तसेच बबनराव पांडुरंग जाधव यांची व्हाईस चेअरमनपदी निवड झाली. त्यांचे हार्दिक अभिनंदन व भावी वाटचालीस हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक सरपंच, उपसरपंच तसेच समस्त ग्रामस्थ आळसंद. नमस्कार, Primenews मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. विधानसभा निवडणूक तोंडावर असताना युवा नेते सुहास बाबर यांनी विधानसभेची उमेदवारी आपल्यालाच मिळणार असून ज्यांना माझ्या विरुद्ध लढायचे आहे त्यांनी एकतर अपक्ष लढावे, अन्यथा पार्टी बदलावी असे म्हणत अप्रत्यक्षरित्या वैभव पाटील यांना आव्हानच दिले होते. मतदारसंघात 1000 कोटी रुपयांचा निधी आणल्याचे सांगत स्वर्गीय अनिल भाऊंनी सुरू केलेला विकासाचा रथ समर्थपणे त्यांनी सुरू ठेवल्याचे दिसत आहे. एवढे कमी की काय असताना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी Vita शहराच्या सुधारित नळ पाणी पुरवठा योजनेस मंजुरी देत 87 कोटी रुपयांच्या योजनेच्या कामास प्रशासकीय मान्यता देण्याचे आदेश दिल्याने मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे स्वर्गीय अनिल भाऊंप्रमाणेच युवा नेते सुहास बाबर यांचे पाठीशी भक्कमपणे असल्याचे दिसले. Vita शहरासाठी स्वर्गीय अनिल भाऊंनी सुधारित पाणी योजनेसाठी प्रयत्नांची पराकाष्ठा केली होती. ती मुख्यमंत्र्यांच्या घोषणेमुळे पूर्ण झाली असून Vita शहराला पिण्याच्या पाण्याच्या बाबतीत स्वयंपूर्ण करण्याचे त्यांचे स्वप्न पूर्ण झाले. आगामी सर्वच निवडणुकांसाठी बाबरगट ताकदीने मैदानात उतरला असून फक्त जनतेने कामं सांगायची व सुहास भैया बाबर यांनी ती पूर्ण करण्याचा सपाटाच लावायचा. यामुळे युवा नेते सुहास बाबर हे प्रचंड चर्चेत आले आहेत. त्यांच्या कामाच्या धडाक्यामुळे अनेकजण स्वर्गीय अनिल भाऊंची कमी जाणवत नसल्याचे बोलून दाखवत आहेत. Vita शहरात बाबर गटाने अनेक विकास कामे केली आहेत, पण जनतेच्या पिण्याच्या पाण्याचा प्रश्न सोडवणे गरजेचे होते असे सांगत सुहास बाबर यांनी मुख्यमंत्र्यांचे मनापासून आभार मानले. ही योजना कृष्णा नदीवरून तसेच टेंभू उपसा जलसिंचन योजनेतील तलाव अशा दोन स्रोतातून असणार आहे. मुख्यमंत्र्यांसमवेत झालेल्या या बैठकीला उद्योगमंत्री उदय सामंत, युवा नेते सुहास बाबर, अमोलदादा बाबर, मुख्य सचिव सुजाता सैनिक, Vita नगरपालिकेचे विक्रमसिंह पाटील, कृष्णात अण्णा गायकवाड, अमर शितोळे, संजय भिंगारदेवे, महेश दाजी कदम, किशोर डोंबे, सुधीर जाधव, रणजित पाटील, समीर कदम, सुधीर जाधव, रोहित पाटील, भालचंद्र कांबळे आदी शिवसैनिक उपस्थित होते. मुख्यमंत्र्यांकडून विट्याच्या पाणी प्रश्नासाठी प्रचंड निधी आणल्याने युवा नेते सुहास बाबर यांनी आगामी विधानसभा व नगरपालिका निवडणुकीसाठी जोरदार मुसंडी मारल्याची चर्चा होत आहे. Abhijit Shinde, Prime News, Vita.